चोरी केलेले मोबाईल मोठ्या प्रमाणात सापडले आहेत काय सांगायला आपल्याकडं पहिलं बसस्टँड आणि आपला जो शनिवारी आठवडी बाजार भरतो त्या परिसरात भरपूर मोबाईल आपले चोरीच्या किंवा काय झाल्याच्या आपल्याकडे तक्रारी द्यायच्या तर आपण पहिली उपाययोजना म्हणजे चोरीला जाऊ नये म्हणून आपण या ठिकाणी बस स्टँड आणि आपल्या बाजारामध्ये पेट्रोलिंग रेग्युलर दर शनिवारी पेट्रोलिंग आपण नेमत होतो त्या अनुषंगाने पहिले भरपूर मोबाईल जाते त्यांना संख्या खूप कमी झाली परंतु गेलेले मोबाईल परत मिळाले पाहिजेत यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक होते त्या अनुषंगाने आपण आपले पी एस आय पाटील आहेत पोलीस हवालदार कोकणी आणि आपले सत्यन केळकर दत्ता डेभरे आणि सोमनाथ डोके अशी या पाच जणांची आपण एक टीम तयार केली होती आणि त्या टीमला पण मोबाईल जे आहे ते ट्रेसिंगला देऊन आपण ते मोबाईल शोधण्यासाठी आपण या ठिकाणी वर्कआउट करत होतो त्या अनुषंगाने आतापर्यंत आपण जवळजवळ सव्वीस मोबाईल शोधलेले आहेत सहा लाख सहा हजार रुपये किमतीचे एकूण सव्वीस मोबाईल शोधलेले आहेत त्यांचे मालक देखील या ठिकाणी आपण शोधलेले आहेत आणि आता हे त्यांचं मोबाईल परत देण्याचं काम चालू आहे एकंदर किती मोबाईल आहे आता सध्या आपल्याला सव्वीस मोबाईल भेटलेले मोबाईल हा तुम्हाला सांगायला निश्चित आवडेल की यांनी खूप मेहनत घेऊन अगदी केरळ उत्तर प्रदेश पंजाब झारखंड दे छत्तीसगड या भागातून देखील आपण ते दे मोबाईल रिकव्हर केलेला आहे रात्रीच्या खूप टीमने खूप मेहनत घेतलेली खूप चांगलं काम केलेलं आणि ज्यावेळेस मोबाईल त्या मोबाईल दाखवायच्या हातात दिली त्यावेळेस निश्चित त्यांचा जो आनंद आहे तो आम्हाला निश्चित तो आनंद पाहायला आम्हाला आवडतो अभिनंदन आपल्या टीमचा अभिनंदन या सर्व मोबाईल मालकांना आपण काय सांगूया निश्चित ज्यांचे मोबाईल गेलेले आहेत त्यांनी यापुढे काळजी घेतली पाहिजे की मोबाईल आपला ठेवताना व्यवस्थित ठेवला पाहिजे आणि शक्यतो बाबा म्हणजे आपला मोबाईल जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशन भेटला तर तो मोबाईल चालू असताना आपण तात्काळ त्याचं लोकेशन घेऊन तो कुठं आहे हे काढू शकतो परंतु बरेच लोक काय करतात की बाबा मोबाईल हरवल्यानंतर नंतर त्यांच्या लवकर लक्ष देत नाही किंवा वेळ घालवत बसतात आणि मग त्या त्या वेळामध्ये तो मोबाईल स्विच ऑफ झाला की आपल्याला लवकर तो मोबाईल भेटत नाही आणि मग कोणी आपल्याला ट्रेस करायला बऱ्याच अडचणी येतात त्यामुळे माझं नागरिकांना एवढा की तुमचा जर मोबाईल कुठे झाला तर तुम्ही तात्काळ जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुम्ही पोलीस स्टेशनला माहिती द्यावी जेणेकरून त्याचे लोकेशन वगैरे मोबाईल आढळून आले नाही आता ते मोबाईल काय झालेले आहेत की ज्यांनी ते मोबाईल ज्यांना मिळालेले त्यांनी कुणी मोबाईल शॉपिंग दिलेले आहेत किंवा कुणी ज्या बाबा जे अज्ञान आहे ज्यांना कायद्याचं माहिती नाही त्या लोकांनी ते मोबाईल वापरायला सुरुवात केली आहे काही मोबाईल आपण नगरच्या हाती ती वयस्कर लोक होती भेटले मोबाईल वयस्तर लोक आता त्यांना काय माहिती त्यांना विचारणा देखील भेटला पण आता आम्ही कुठं त्यांचे मालक शोधत बसणार आम्ही मोबाईल वापरत होतो अशा पद्धतीने देखील अज्ञानी लोक आहेत त्यामुळे त्यांना थोडस आपण हे करून मोबाईल भेटणं महत्वाचं आहे त्या ज्या व्यक्तीचा मोबाईल ठरवलाय त्या व्यक्तीपर्यंत मोबाईल जाणं गरजेचं आहे मोबाईल मालक जे आहे ते कोणकोणत्या गावातले आहेत काही नाव बरेचसे मोबाईल मालक जे आहेत ते नारांगा आणि आजूबाजूच्या परिसरातले आहेत परंतु काही व्यक्ती असे देखील भेटले आम्हाला की ते नगरचे आहेत किंवा पुण्यातले आहेत तर ते इथं नारंगावरती प्रवास करताना वगैरे त्यांचा बसमध्ये चढताना वगैरे मोबाईल हरवलेला आहे किंवा इथं मार्केटला काही विक्री करण्यासाठी आपल्या आलेले आहेत किंवा आठवडे बाजारामध्ये काय खरेदी करण्यासाठी आलेले त्यावेळेस त्यांचे मोबाईल हरवले किती दिवसापूर्वी तक्रारी मोबाईल हरवले तरी आपण मला वाटतं ह्या जवळजवळ एक वर्षामधले आपण मोबाईल केलेले आता आपण उलटी सुरुवात केलेली दोन हजार चोवीस पंचवीस मधले मोबाईल सुरुवात केले आपण उलट जातोय आता नंतर दोन हजार चोवीस मधले होते दोन हजार तेवीस मधले होती उलटे आपण सुरुवात केलेली आहे सुरुवातीचे जे लवकरचे आहेत ते आपण मोबाईल सुरुवात सुरुवातीला घेतलेले नंतर आपण चोवीसचे तेवीसचे चे अशा पद्धतीने मोबाईल ट्रेस करायचे मोबाईल किंवा

पोलिसांची ऑनलाईन वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्ही जाऊन तुमचा आय मोबाईल ब्लॉक करू करू शकता असं काय काय माहिती पोर्टल आहे ई आर पोर्टल आहे तुम्ही जर त्या पोर्टलवरती तुमची जर डिटेल दिली तर तो मोबाईल जर त्याच्यामध्ये दुसरं सिम पडलं तर त्याच्यामध्ये तात्काळ या ठिकाणी तुम्हाला पण मेसेज येतो आणि पोलीस स्टेशनला कळत त्याच्यामध्ये की असा असा बाबा मोबाईल तुमचा चालू झालेला आहे सीएम आर पोर्टलचा सर्वांनी मोबाईल तुमचा घर झाल्यानंतर त्या पोर्टलवरती तुम्ही या ठिकाणी तुमची माहिती भरावी तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होतोय आम्ही देखील त्या बऱ्यापैकी वापर केला हे जे माननीय मुख्यमंत्री साहेब आहे त्यांचं जे शंभर दिवसाचं ता टार्गेट आहे त्या टार्गेटमध्ये आम्ही ह्याच्यावरती फोकस केला होता की नागरिकांना काय तुम्ही सुविधा दिल्या किंवा हे जे आपण आता जे आपल्याला आय एसओ स्मार्ट पोलीस स्टेशनचं जो मानांकन भेटलं तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही नागरिकांना काय सुविधा दिल्या नागरिकांसाठी तुम्ही काय प्रयत्न केले त्याच्या अडचणी सोडवण्यासाठी त्याच्यामध्ये हा एक खूप महत्वाचा मुद्दा होता की तुम्ही आपण बऱ्याचशा तुम्हाला सांगतो किंमती वस्तू त्यामध्ये सोनं असेल पैसे असतील जे गुन्ह्यामध्ये आपण जप्त केले ते बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के लोकांना आपण ते परत दिलेलं आहे स्वतः पाठीमागाला लागून त्यांना या ठिकाणी परत दिलेला आणि त्याचाच एक भाग म्हणून हा मोबाईल देखील बऱ्याचशा आता या ठिकाणी पत्रकार बंधू आहेत आपले पूर्वी साहेब तुम्ही सगळे आहात तर तुम्ही ज्या आपण मध्ये जी प्रेस नोट दिली होती गाड्यांच्या बाबतीत तर त्या गाड्यांचे नंबर वगैरे तुम्ही दिल्यामुळे बरेचसे लोक आम्हाला येऊन या ठिकाणी आकडा झाले आम्ही जवळजवळ पन्नास साठ गाड्या मार्कांपर्यंत तुमच्यामुळे पोहोचू हा तर आम्ही निश्चित स्वतःला खूप नशिबान समजतो की बाबा आम्हाला लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचा एक मिडीएटर म्हणून आम्हाला सहभाग मिळाला